तोड आणि जोडी जोड.
अथर्व बराटे पुणे शहर.
तब्बल पंचेचाळीस लाखाची बक्षीस, तब्बल पंचेचाळीस लाख.
प्रतीक आवारे ब्लू.
कशासाठी आणि कुणासाठी? आणि म्हणून भक्ती, शक्ती आणि युक्ती. इथेच भक्ती, इथेच शक्ती आणि इथेच देशप्रीती आहे. हे राष्ट्राचं कार्य धीरजी घाटे साहेब आणि त्यांची सर्व संयोजन समिती आणि पुनीतदादा बालन ग्रुप आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते एक दिलानं एक जुटीनं अहोरात्र पायाला भिंगरी बांधून अखंड महाराष्ट्र प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात हे कार्यकर्ते पोहोचले. आणि पावणे नऊशे विजूभाऊ बरोबर पावणे नऊशे आठशे पंच्याहत्तर पैलवानांचा सहभाग.
प्रतीक आवारे भोर पहिला पुकार.
इतका प्रचंड प्रतिसाद एवढा कुठेही मिळत नाही. इतकं सुंदर आयोजन केलं, पैलवान केला, चांगले दिवस आणले. घाटे साहेब आपल्या तडफदार धुरंधर नेतृत्वाखाली धीरजजी घाटे साहेबांच्या, कारण हे चौथं वर्ष आहे, अनेक स्पर्धा त्यांना पार पाडल्या.
प्रतीक आवारे भोर दुसरा पुकार.
वा, म्हणून मंत्री महोदय आणि आज तर राज्याचे मुख्यमंत्री आपलं कौतुक करण्यासाठी पैलवानावरती शाबासकीची
प्रतीक आवारे भोर तिसरा आणि अंतिम पुकार. अथर्व बराटे विजयी.
थाप मारण्यासाठी दुपारी दोन वाजता नामदार
संकेत सुपेकर पुणे शहर रेड, अथर्व भोसले इंदापूर ब्लू.
संपलेल्या कुस्तीमध्ये प्रशांत रुपनेर शिरूर
आखाड्यात चला.
देवेंद्रजी फडणवीस.
विजयी, पुढील फेरीत प्रवेश.
महाराष्ट्र मंडळाचे मंडळ वस्ताद आदरणीय संभाजी आप्पा शिंदे यांचं मनपूर्वक स्वागत.
चला सौरभ विरकर, शिवाजी फडतरे.
काय कुस्त्या चालल्यात पहा. डोळ्यांचं पारणं फेडणारा हा थरार. आणि कालच क्रीडा मंत्री आले, उच्च तंत्र शिक्षण मंत्री आले, नामदार चंद्रकांतजी पाटील, नामदार दत्तामामा भरणे, आज रवींद्रजी चव्हाण आले आहेत, राजेशजी पांडे आले आहेत.
चालू कुस्तीनंतर तेजस कारके मावळ लालपट्टी, पृथ्वीराज शिंदे इंदापूर निळीपट्टी तयार राहायचंय.
म्हणजे याचा अर्थ धीरजजी घाटे साहेबांचं महान कार्य, पुणेदादा यांचं मिळालेली भरभक्कम साथ, इतकी तोला मोलाची मंडळी येऊन आपल्या पैलवानकीला शाबासकी कौतुकाची थाप देण्यासाठी उपस्थित होत आहेत. आणि उद्याही भरपूर येणार, आजही येणार.
संकेत सुपेकर पुणे शहर रेड.
येस, ओके, हे होत्या, थांबा, ह्याचा रिझल्ट देऊ द्या. हा, बाकी स्कोर शीट द्या. खुला गट आता चालू होतोय. नाव काय तुमचं? थांबा की जरा. अक्षय बेरामणे ओपन गट, लालपट्टी, कल्पेश कंदारे निळीपट्टी. चालू कुस्तीनंतर ओपन गट माती आखाडा क्रमांक एक वरती.